2021ला जेव्हा वॉर्ड नंबर 48 कच्च्या पट्ट्यावरती अनधिकृत रूम कोसळून 15 निष्पाप लोकांचा जीव गेलेला, तेव्हापासून आणि 2018पासून मी स्वतः पत्रव्यवहार करतोय की अनधिकृत जे बांधकाम चालू आहे त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी, त्याच्यावरती रोख लागण्यात यावी.
आता ही जी घटना घडली आहे त्याच्यामध्ये 3-4 दिवस आता घडून झालं तरी कोण मोठे वरचे लेवलचे जे बसले आहे ते कोणी इथे सहभागसाठी येत नाही आहे.
नहीं होगा, नहीं होगा. बीएमसी ने ये छूट दी है सबको, क्या 3 माला चढ़ाओ, 4 माला बनाए तो भी कुछ नहीं करते.
आता हे कसं पोलिसांना हाताखाली घेऊन हे सर्व काम चाललं आहे यांचं, पैसे बिशे देऊन.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात lokmat mumbai. आज मी आलो आहे मालवणीमध्ये. मालवणीमध्ये पाहायला गेलं तर आधी इकडे संपूर्ण हा जो परिसर आहे हा झोपडपट्टी परिसर मानला जायचा. मात्र आता त्या झोपडपट्टीचं रूपांतर 2 2 3 3 4 4 5 5 अशा मजल्यांच्या इमारतींनी घेतलंय. म्हणजेच काय, ते एकावर एक झोपडपट्टींचा स्तर वाढत गेला, त्याच्यावरचे मजले वाढत गेले. मात्र ह्यामुळे परिसरामध्ये होत आहेत ते म्हणजे अपघात, बिल्डिंग्स पडतायत आणि याच्यामुळे इथले नागरिक भयभीत झालेत. ह्याच नागरिकांशी आपण बोलतोय, यांच्या समस्या, यांचं म्हणणं काय हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि या चर्चेला सुरुवात करतोय.
इस रूम का मालिक कौन है? हम यहाँ रहेंगे तो हमको पकड़ेंगे ना, कोई भी आके बोलेगा ना भाई तेरे रूम से ये तकलीफ है, हम किसको बताने जाएंगे?
जब 40 साल पहले आप यहाँ पे आए थे, तभी ऐसा माहौल ऐसा था क्या?
हाँ, कुछ भी नहीं था. पहले तो झोपड़पट्टी थी, सिंगल सिंगल रूम थे बेटा. अभी 7-8 साल से, 25 साल से ये सब चला है.
और कोई
ये तो अभी 15-20 साल का हो गया रूम. उन्हें पहले वाले ने डबल ही बनाया था, फिर जो कारखाने वाले ने लिया वो बनाते बनाते सिंगल माले का चला गया. ये बात हो गई, बाकी सब वही है. देखो,
अगर अच्छे से कार्रवाई होगी तो ऐसे सब नहीं होगा.
नहीं होगा, नहीं होगा. बीएमसी ने ये छूट दी है सबको, क्या 3 माला चढ़ाओ, 4 माला बनाए तो भी कुछ नहीं करते. ये गलत है. ये क्या ये नहीं है, बिल्डिंग नहीं है. अभी इसमें 4 माला हम खड़े करेंगे तो क्या फायदा, वो भी सिंगल ईंट का.
हे जी घटना जी घडली ही कलेक्टरची लापरवाही आणि तहसीलदारची लापरवाही यांच्या मिळीभगतनी हे सर्व तिकडे हातमिळी करून आणि जे मुकादम इथे येतात, पैसे घेऊन जातात इकडनं, पोलीस प्रोटेक्शन आहे ते पण असंच आहे, पैसे घेतात आणि ते सर्व काम चाललं आहे.
म्हणजे अनधिकृत
आणि तिथं काम 4-4 5-5 माळे यांना कोणच इथे रोखत नाही, पैसे द्यायचे आणि काम करून घ्यायचं, असं सर्व चाललेलं आहे इथे कारभार.
महापालिका प्रशासन या फक्त पोलीस
काहीच नाही, काहीच नाही, ते लोक इथे लक्षच देत नाही. याच्या अगोदर पण इथे घटना घडली होती, त्यावेळी पण काहीच हे नाही झालं, कारवाई आतून त्याच्यावर जी कारवाई झाली होती परत तो काम करतोय.
आणि असंच प्रशासन चालत राहील तर इथे मला वाटत नाही मालवणीची काय हालत होईल. आणि काल जी घटना घडली त्याच्यामध्ये 9 जण हे होते, सिरियस होते.
नाही, पण मला असं विचारायचं आहे की सगळे म्हणतात की लापरवाही आहे, स्थानिक नागरिक विरोध करत नाहीत का ह्या गोष्टींना?
हां, आता हे कसं पोलिसांना हाताखाली घेऊन हे सर्व काम चाललं आहे यांचं, पैसे बिशे देऊन, आणि कोण आजूबाजूले पण कशाला काय बोलतील, असं सर्व चाललं आहे कारभार. आणि जे न्यू कलेक्टर का आपले जे तहसीलदार आहे, कलेक्टर आहे, हे मिळून त्यांचे मुकादम येतात, इथे पैसे घेऊन जातात, गोळा करून ते निघून जातात आणि असं हे सर्व काम चाललेलं आहे.
ही जी घटना घडली आहे त्याच्यामध्ये 3-4 दिवस आता घडून झालं तरी कोण मोठे वरचे लेवलचे जे बसले आहे ते कोणी इथे सहभागसाठी येत नाही आहे आणि कोणी इथे लक्ष देत नाही आहे. आणि आता ही घडून 4-5 दिवसाची गोष्ट आहे. समोरासमोर आपलं बघत असेल तुम्ही झूम करून तर तिथे आता पण बांधकाम वगैरे चालू आहे. असं प्रत्येक ठिकाणी इथे काम वगैरे चालू आहे, पण ह्याला बोलणारं कोणीच नाही आहे. तर आता आम्ही करायचं तरी काय करायचं? आमच्याने जेवढं सहकार्य होतं तेवढं आम्ही करतोय, तरी पण आमच्या वरच्या लेवलचे लोक काय करत नाही. त्यासाठी थोडी आमच्याशी
म्हणजे तुम्ही त्यांना सांगितलं की विनंती केली कारवाईची, पण कारवाई होतच नाही कोणत्याच प्रकारची.
नाही होत, बिलकुल काही होत नाही,
कोण येतच नाही, सर्व आपापले पैसे घेतात आणि निघून जातात. ह्याच्या पुढे आणखीन पण घरं आहे, 4-4 5-5 माळे केले आहे, ते कधी पडले तर गोरगरिबांचं काय होणार? त्याच्यावर जरा लक्ष द्यायला सांगा.
इथे भाडं किती द्यावं लागतं? इथे भाडं काय चालू आहे?
इथे भाडं आहे त्यांच्या मनाप्रमाणे. आता बाहेरील लोक येऊन इथे वसाहत करतात आहे, जुने लोक सर्व निघाली, ज्या लोक बाहेर अधिकृत करतात आहे त्यांनी लोकांनी इथे येऊन घरं बांधली, स्वतःची घेतली, 4-4 5-5 माळे करायला यांना कोण देत आहे काय माहिती नाही. भाडं खातात आहे, चोरीची लाईन आहे, भाडं वगैरे खातात आहे लोक 4-4 5-5 माळ्याचं. एखादं असं घटना घडली तर ह्याला जबाबदार कोण आहे?
ये सब हादसों की वजह वही है जो चार चार माला पाँच पाँच माला खड़ा कर रहे हैं और इसको जो है ना कॉन्ट्रैक्टर लोग भी जो है इसको अपने हिसाब से बना लेते हैं पैसा लेने के चक्कर में, और वो कमज़ोरी उसमें वैसी रहती है।
लेकिन ये जो सब बोल रहे कि 4-4 माले 5-5 माले की बिल्डिंग खड़ी हो रही है, कोई विरोध नहीं कर रहा है इसको?
हाँ, इसको विरोध करते हैं लेकिन कोई इसके अंदर यहाँ ध्यान ही नहीं दे पाता है। यहाँ कोई मंत्री लोग तो आते हैं, नगर सेवक आते हैं, लेकिन देखते हैं उसके बाद ऐसे ही चले जाते हैं, यानी उसके बाद कोई कार्रवाई नहीं की जाती है और उसी की वजह से गोर गरीबों का फिर नुकसान होता है। अभी ऐसे अभी जो हादसा हुआ है, जो माला एक दूसरे पे गिरा है, इसमें दो लोग तो एकदम घायल है। अभी उनकी मदद के लिए भी कोई नहीं पहुंच पा रहा है और उनको कहीं से मदद भी नहीं मिल रही। वो जो है इस समय वो तो हम लोग ने यहाँ से उनको जमा करके पैसा 10, 15, 20 हज़ार रुपया दिया है उनको। बाकी अभी हालात में बहुत परेशान है फिलहाल वो।
खरं तर हे जे घटना घडत आहेत त्याला प्रमुख जबाबदार नाही जिल्हाधिकारी आहेत, कारण जिल्हाधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रार जात आहे. 2021ला जेव्हा वॉर्ड नंबर 48 कच्च्या पट्ट्यावरती अनधिकृत रूम कोसळून 15 निष्पाप लोकांचा जीव गेलेला, तेव्हापासून आणि 2018पासून मी स्वतः पत्रव्यवहार करतोय की अनधिकृत जे बांधकाम चालू आहे त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी, त्याच्यावरती रोख लागण्यात यावी. पण प्रशासन हा एकदम म्हणजे ना निम्मप्रमाणे काम करतायत, त्यांना लोकांची काही फिकीर नाही आहे.
म्हणजे नागरिक किंवा जे लोक खास करून इथले जे दलाल म्हटलं जातं, एकावर एक रूम चढवत आहेत, त्यांना कोणी नागरिक अपोज करत नाही का?
हो, ज्याची जागा आहे कलेक्टर, ही कलेक्टर लँड आहे. जेव्हा जिल्हाधिकारी स्वतः जर शांत असेल मग दुसरे काय करतील? आज ते शांत आहे म्हणून लोकांना बळ भेटते ना. आज जर ते त्यांनी कारवाई केली असती, त्यांनी ॲक्शन घेतलं असतं, हा विषय झाला नसताच. आज मालवणीमध्ये 3-3 4-4 माळ्यांचे जे खोली बांधतायत लोक, त्यांना डेअरिंग कुठून कुठून भेटते हो? ह्याला प्रमुख जबाबदार म्हणजे जिल्हाधिकारी आणि तहसीलदार आहेत.
लोकांना इतर ठिकाणी घरं घेणं परवडत नाही. त्यामुळे लोक एका घरात 4 भाऊ, 5 भाऊ, 3 भाऊ असे राहण्यामुळे कुटुंब वाढलं आहे. कुटुंब वाढल्यामुळे बाहेर त्यांना घेण्यासारखं परिस्थिती नसल्यामुळे माळ्यावर माळे जोडून भाऊ राहत आहेत, आपलं कुटुंब पाळत आहेत, काही भाड्याने देऊन आपला उदरनिर्वाह करत आहे, त्यांना काही बेरोजगार आहेत, ते आपलं घर म्हणून वाढत आहेत. पण लोकांना हे कळत नाही आहे की आपण आपला जीव धोक्यात घालतोय, कारण हे काम RCC किंवा असं हे नाही आहे, हे काम आहे फक्त लोखंडावरती उभं केलेलं काम आहे. त्यामुळे आज हा आणि हा खाडीसारखा भाग असल्यामुळे लोखंडाला पटकन गंज लागून हे करून ह्या ज्या आणि बांधकामाचा जो दर्जा आहे हा योग्य नसल्यामुळे ह्या बांधकामं कोसळत आहेत.
त्यावर कारवाई काय होत नाही पण?
आता कारवाई न होण्यामागचं कारण, मोठं कारण म्हणजे हा जो लँड आहे हा कलेक्टर लँड आहे. कलेक्टर लँड असल्यामुळे कलेक्टरला तक्रार केल्यानंतर महापालिकेला तक्रार केल्यानंतर महापालिका म्हणते कलेक्टरला कळवा, कलेक्टरने सांगितलं की आमच्याकडे मनुष्यबळ अपुरं आहे, अशी कारणं देऊन फक्त थातूर मातूर कारणं देऊन पळ काढण्याचा प्रयत्न करतात.
म्हणजे फक्त टाल ढकल चालली आहे याविषयी.
हो, पूर्णपणे चाल ढकल झालेली आहे. महापालिकेकडे गेला तर तुम्हाला कलेक्टरकडे बोट होतात, कलेक्टर सांगतो आमच्याकडे मनुष्यबळ अपूर्ण आहे. कारण कलेक्टर
यावर एक तोडगा काय शेवटचा?
यावर तोडगा म्हणजे पुनर्विकास. लोकांना पुनर्विकासाच्या माध्यमातून जर योग्य घरं, जसं SRA आहे, MMRDA जशी आता म्हाडा आहे, यांच्या माध्यमातून ह्या लोकांना जर चांगल्या वसाहती बांधून दिल्या तर अशी अनधिकृत बांधकामं तयार होणार नाहीत.
एकंदरीतच काय ह्या नागरिकांचं म्हणणं असं आहे की इथे कोणतीही कारवाई केली जात नसल्यामुळेच या ठिकाणी हे अपघात होत आहेत, अशा प्रकारच्या घटना इथे घडत आहेत. यामुळे अशा प्रकारच्या कोणत्याही घटना, कोणतेही अपघात घडू नयेत यासाठीच इथे कारवाई होणं गरजेचं आहे, जे इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. अशा वेळेस भविष्यात इथे कारवाई होईल अशी अपेक्षा करूया. बघत रहा lokmat mumbai.